नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात केंद्र व राज्य सरकारच्या योजना पोचवण्यासाठी भाजपा किसान मोर्चा सरचिटणीस रामकृष्ण वेताळ यांच्या संकल्पनेतून तळागाळातील गरजू लोकांपर्यंत योजना पोहोचवण्याचा प्रयत्न सुरू आहे. विशेषतः कराड उत्तर मधील भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते लोकांपर्यंत या योजना पोहोचवत आहेत. ही कौतुकाची बाब असून येणाऱ्या काळात कराड उत्तर मध्ये वीस हजार बांधकाम कामगारांची नोंद करून त्यांना या योजनेचा लाभ मिळवून देण्याची उद्दिष्ट भाजपा किसान मोर्चा सरचिटणीस रामकृष्ण वेताळ यांचे आहे. करवडी येथे नोंदणीकृत लाभार्थी बांधकाम कामगारांना रामकृष्ण वेताळ यांच्या हस्ते भांडी वाटप करण्यात आले. यावेळी मठाधिपती शिवाचार्य विजय लिंग महाराज, भाजपा कराड उत्तर मंडल अध्यक्ष शंकरराव शेजवळ, तुकाराम नलवडे, सीमा घारगे, माजी पंचायत समिती सदस्य सुरेश कुंभार, संचालक दिनकर पिसाळ, प्रताप पाटील, अशोक पिसाळ, सभाजी पिसाळ, विजय जेधे, सोमनाथ पिसाळ, प्रमोद पिसाळ, विकास पिसाळ, सजय पिसाळ, विश्वास कुंभार व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोद्दारची रिपोर्ट.